नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मी स्वागत करते. आणि आज आपण माल माडखोल या गावात जाणार असो आणि तिकडे जा साईबाबांचं मंदिर असा ता बघणार असो आम्ही. तर आपण या सुंदर अशा निसर्गाच्या वातावरणात असो आणि तिथून जाताना हे सुंदर तुमका नजारो दिसता असा. तर इथे माडखोलमध्ये साईबाबा मंदिर असा ता आज मी तुमका दाखवतले आणि तिथे भव्यता त्या मंदिराची ती पण आपण बघूया. आणि इथे नवीन नव्यानेच उभारलेला काय ह्या काही वर्षामध्ये ह्या उभारलेला मंदिर असा ता पण आपण बघूया. तर इथे छान अशी तुमका इथून वरून छान असं तुमका ह्या दिसता व्ह्यू. आणि समोर जर खाली जर बघितलं तर तिकडे काही घरं असतात आणि लोका लोकांची वस्ती असा आणि असं सुंदर असं निसर्गाच्या वास्तव्यात असलेला या मंदिर आज आपण बघणार असोत. तर हे तुमका सुंदर असो नजारो दिसता असा. सावंतवाडीवरून अगदी अवघ्या आठ किलोमीटरवर असलेला ह्या मंदिर असा आणि माडखोलचा साईबाबा मंदिर म्हणून प्रसिद्ध असला, पर्यटकांका भुरळ घात असलेला आणि इथून पर्यटक नेहमीच इकडे गर्दी करतात. तर आपण अशा या मंदिराकडे असो आणि प्रवेशद्वार तुमका दिसता आणि या समोर जर बघू गेला तर या मंदिर तुमका साईबाबांचा मंदिर भव्य असा मंदिर तुमका दिसता असा. आणि त्याच्याच समोर एक साईबाबांचा छोटा एक मंदिर असा आणि तिथे पण एक छान अशी मूर्ती असा, ती पण आपण बघूया. तर भव्य असा या मंदिर असा आणि इथे माडखोलमध्ये असा आणि सावंतवाडीवरून काहीच अंतरावर म्हणजे आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या या मंदिर असा. आणि इथे समोर जर बघितला तर एक छोटा एक मंदिर असा साईबाबांचा आणि तिथे पण एक आणि त्याच्या पाठीमागे जर बघितलं तर तिथे मोठी अशी साईबाबांची मूर्ती छान अशी तिथे प्रतिष्ठापना केलेली असा आणि छान अशी मूर्ती असा. तर आता आपण पहिली ह्या मंदिरात म्हणजे छोट्या मंदिरात जी मूर्ती असा ती बघूया. तर आतमध्ये गेल्यानंतर एक छोटीशी मूर्ती असा आणि वरती दत्तगुरूची पण मूर्ती अशी स्थापन केलेली असा आणि या साईबाबांचा छान असा मंदिर असा. आज आपण या माडखोल या गावात इलेलो असो आणि तांबळ तांबळवाडी म्हणून इथे असलेली माडखोलात माडखोल गावामध्ये तांबळवाडी म्हणून एक वाडी असा आणि त्या वाडीमध्ये असलेला या साईबाबांचा मंदिर भव्य असं मंदिर इथे प्रशस्त असं मंदिर बांधलेलं असा आणि आज आपण बघत आहोत. तर नव्यानेच उभारलेला या मंदिर असा आणि छान असं मंदिर प्रशस्त अशी मंदिराची रूपरेषा असा. आणि जर या मंदिर बघितलं तर इथे अशी माहिती सांगितली जाते की फाउंडर मेंबर या साई साईबाबा मंदिराचे फाउंडर मेंबर चंद्रकांत मालवणकर यांका बाबांनी म्हणजे साईबाबांनी दृष्टांत दिल्याने दृष्टांताच्या आधारावर मालवणकर यांनी या साईबाबांचं मंदिर त्यांच्या कुटुंबियांनी या अठरा महिन्यात अठरा अवघ्या अवघ्या काही अठरा महिन्यात पूर्ण करण्यात दिला आणि भव्य असं मंदिर दोन हजार आठ साली चाळीस ब्राह्मण पुणा, सातारा, सिंधुदुर्ग आणि या ठिकाणावरून ब्राह्मण आणून या साईबाबांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आणि छान असा भव्य असा मंदिर असा आणि इथे काही अवघ्या अठरा महिन्यातच या पूर्ण करण्यात आला आणि आठ दिवस सलग या मंदिरात कार्यक्रम साईबाबांच्या पुण्यतिथीचो म्हणजे प्रतिष्ठापनेचो कार्यक्रम चाललेलो आणि भव्य असं मंदिर इथे या मंदिर सिंधुदुर्गातला ह्या भव्य असं मंदिर असा आणि आतमध्ये साईबाबांची छान मूर्ती असा मी ती पण तुमका दाखवतले. तर आता आम्ही मंदिर आवारातच असू. तर चंद्रकांत मालवणकर यांका दिलेल्या बाबांनी दृष्टांतात दोन हजार पाच साली त्यांका दृष्टांत दिले आणि त्या दृष्टांताच्या आधारावर मालवणकर कुटुंबियांनी या मंदिर स्थापन केलं आणि साईबाबांचं मंदिर ह्या अठरा महिन्यात काही अवघ्या महिन्यात ह्या पूर्ण झाला आणि दोन हजार आठ साली चाळीस ब्राह्मणांच्या साक्षीन पुणा, सातारा, ठाणा, सिंधुदुर्ग या ठिकाणाहून ब्राह्मण आणून या साईबाबांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करण्यात आली आणि भव्य असं हे मंदिर आपल्या सिंधुदुर्गात साकार झाला आणि इथे आठ दिवस सलग कार्यक्रम चाललेले. तर आणि बाजूकच एक श्री साई वात्सल्यधाम छत्रालय असा म्हणून अन्न छत्रालय असा आणि ते जे भक्तगण येतात त्यांच्यासाठी महाप्रसादाची इथे सोय केली जाते आणि भव्य असा अन्न छत्रालय छत्रालय बनवलेलं असा आणि छान अशी या मंदिराचा परिसर परिसर असा आणि आपण या मंदिराकडे येलो आणि जर बघ गेला तर इथे भक्तगणांची रीघ लागलेली असा आणि भव्य दिव्य असा मंदिर या असा. तर ही तुम्ही बघता तुळशी वृंदावन तामिळना तामिळनाडू इथले कलाकारांनी साकारलेली मूर्ती असा आणि विष्णू ज्यावेळी अमृत मंथन हे हत्तीच्या रूपात तुमका दिसता असं हे नवदुर्गा असत. तर ज्यावेळी विष्णू अमृत मंथन झालेला आणि अमृत विष्णू आपल्या स्त्री वेशात देवतेंका वाटत होते त्यावेळी राक्षसगण काहीतरी तिथे थोडे जण राक्षसगण पण म्हणजे राहू आणि केतू हे पण तिथे वेश बदलून अमृत पिण्याचा प्रयत्न करत होते. तर त्यावेळी ह्या नवदुर्गांनी त्यांका त्या राक्षसांका ओळखला आणि त्या राक्षसांचो वध करण्यात इलो अशी त्याच्या आधारावर म्हणजे त्या सीनवर आधारित ह्या तुळशीचा देखाव बनवलेला असा. तर त्याच्यानंतर बाजूक गेला तर या सिद्धिविनायक म्हणून गणपतीचं मंदिर असा आणि इथली गणपती मंदिराचा आपण गणपतीचे आपण दर्शन घेऊया गणपतीचा.
तर दोन नद्यांच्या संगमावर आद-, असा उभा असलेला आणि तांबळवाडी म्हणून इथे एक वाडी असा आणि त्या वाडीत असलेला या साईबाबांचं मंदिर आणि बाजूकच ही तुम्ही गणपती रायाची मूर्ती बघता छान अशी सिद्धिविनायक गणपती बाप्पाची आपली ही मूर्ती आणि इथे भक्तांका पावणारो असो आपलो गणपती बाप्पा इथे स्थानापन्न झालेलो असा. आणि इथे जर दोन दोन नद्यांच्या संगमावर वसलेला ह्या मंदिर असा आणि इथे आजूबाजूचो परिसर पण बघण्यासारखं आणि पर्यटक इथे भरपूर प्रमाणात येतात आणि इथे भक्तनिवास पण बांधलेलो आणि इथे चा चौदा रूम ते चौदा रूम असत आणि साठ ते सत्तर लोक एका वेळी राहू शकतात. आणि बेळगाव, सांगली, मिरज, गोव्यावरून फिराक येणारे लोक इकडे रात्री वास्तव्याक राहतात आणि इथून नंतर मग पुढच्या प्रवासात आपल्या निघतात. तर अशी इथे भक्तनिवास म्हणून पण असा आणि चौदा रूम पण असत आणि इथे छान असे पर्यटकांची सोय केलेली असा आणि इथे पर्यटक येऊन या साईबाबांच्या मंदिरात साईबाबांचं दर्शन घेऊन मग नंतर आपल्या पुढच्या मार्गात प्रस्थान प्रस्थान होतात. आणि छान असा अष्टखांबी आतमध्ये जर बघितलं तर अष्टखांबावर असलेले छान असे तुमका मूर्ती दिसतले वरती. आतमधून प्रशस्त असा घुमटी आकारात तुमका ह्यो स-, सभा मंडप दिसता आणि अष्टखांबी ह्याच्यावर वरती असे छान असे मूर्ती महालक्ष्मी, शारदा, त्याच्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेश, दत्तगुरु असे छान असे मूर्ती वर बसवलेले असतात. आणि छान असा मंदिर ह्या आपल्या तळ कोकणात भव्य असा साईबाबांचा मंदिर असा. तर मी तुमका तिथले गाभाऱ्यातली मूर्ती पण दाखवतले. तर आपण ह्या बघता आहात छान असा मंदिर असा. तर ह्या मंदिर दीपक भाई केसरकर या मंदिराचे विश्वस्त असतात आणि तेच सगळा इकडे म्हणजे मंदिराचा कारभार असा तो लक्ष देऊन असतात त्या मंदिराच्या कारभारावर आणि कारभारावर. आणि छान असा हे मंदिर दीपकभाई केसरकर ह्या मंदिराचे विश्वस्त असतात आणि इथे छान असं या मंदिर आपल्या तळ कोकणातला सुंदर पर्यटन पर्यटक भरपूर या ठिकाणी म्हणजे बेळगाव, सांगली, मिरज या ठिकाणाहून भरपूर प्रमाणात इकडे ज्यावेळी गोव्याक गोव्या गोव्याक जाणारे जे पर्यटक असतात ते ह्या मंदिरात नक्कीच भेट देऊन जातात. आणि आता लोकांका काही माहिती नसताला, पण मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून कोकणची सावली या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत या मंदिर पोहोचवत आहे. तर नक्की यासाठी तुम्ही या आणि इथे इलात तर आतमध्ये जर तुमका दुकानाचं इथे काही वस्तू घ्यायची असले तर इथे पण तुम्ही घेऊ शकतात. आणि छान असं या मंदिर असा. आणि इथे वर साईबाबांचे फोटो वगैरे तुमका शाल वगैरे घ्यायचे असले ते साईबाबांसाठी तर इथे तुम्ही घेऊ शकता. आणि फोटो वगैरे विक्रीसाठी इथे सामान ठेवलेलं असा. तर छान असं या मंदिर असा आणि प्रशस्त असो हॉल असा आणि भव्य दिव्य असा आपल्या कोकणातला साईबाबांचा मंदिर असा. तर आपल्या कोणाच्या माहितीत नसत माहितीत नसत तर ह्या छान असा साईबाबांचं मंदिर आपल्या तळ कोकणात भव्य असा मंदिर माका वाटतं तर पहिला ह्या मंदिर असाला आणि भव्य असा मंदिर या आपल्या साईबाबांचा तळ कोकणात असा. आणि इथे नक्कीच तुम्ही गेला तर या आणि छान असं मंदिर परिसर असा आणि आजूबाजूक जर बघू गेलं तर छान असा निसर्गाचं वातावरण असा आणि इथे नक्कीच तुमका योग आवडत तर नक्की यासाठी याच तुम्ही. तर साईबाबांचं मंदिर या फाउंडर मेंबर इथले चंद्रकांत मालवणकर यांच्या यांका बाल बाबांनी दृष्टांत दिलो दोन हजार पाच साली आणि त्या दृष्टांताच्या आधारावर या मंदिर उभारण्यात दिला आणि मालवणकर कुटुंबियांनी या मंदिर साकार केला. आणि इथे दोन हजार आठ साली चाळीस ब्राह्मणांच्या साक्षीन म्हणजे पुणा, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणा या ठिकाणावरून ब्राह्मण आणून या साईबाबांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आणि आठ दिवस ह्यो कार्यक्रम सतत चाललेलो. इथे सभामंडप, यज्ञ सभामंडप मोठं मोठं बांध बांधण्यात दिलेलो आणि इथे कार्यक्रम असो भव्य दिव्य असो झालेलो. तर बाबांनी दिलेल्या दृष्टांताच्या आधाराने या मंदिराची स्थापना करण्यात आली. तर ह्या मंदिर सावंतवाडीपासून अवघ्या काही म्हणजे आठ किलोमीटर अंतरावर असलेला आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेला या मंदिर सिंधुदुर्गात प्रसिद्ध होता असा आणि या जागृत अशी साईबाबांची मूर्ती या भक्तगणांसाठी दर्शनाक दर्शन देत असा आणि अन्नछत्रालय दर गुरुवारी भक्तांची रीघ लागलेली असता. आणि एकूण ह्या मंदिर एकोणपन्नास एकर जमीन जमीन मंदिर परिसरात ह्या बांधलेला असा भव्य असं मंदिर असा. तर नक्की यासाठी गेला तर या आणि कोकणच्या सावली यूट्यूब कोकणची सावली या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आम्ही मंदिर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला थोडक्यात. तर या पर्यटनाक एक चांगलो मार्ग मिळत आणि इथे पर्यटनाच्या दृष्टीने ह्या मंदिर भव्य असा असा आणि तर इलात तर ह्यासाठी नक्कीच या आणि या साईबाबांचं मंदिर तुम्ही बघा आणि साईबाबांचे आपल्या दर्शन घ्या आणि कोकणची सावली या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.